सध्या देशभरामध्ये वेगवेगळ्या गुन्हेगारी कारवाया या समोर येत आहेत. अशाच एका धक्कादायक घटनेमध्ये प्रेमविवाह केलेल्या एका तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. अनंतकुमार उर्फ छोटू असं या तरुणाचं नाव असून त्याने विष प्राशन केल्याचं समोर आलेलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे आपल्या मृत्यूच्या काही वेळापूर्वी अनंतने एक व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओमध्ये त्याने आपली पत्नी किर्ती मिश्रा आणि तिच्या कुटुंबातील सदस्यांवर गंभीर आरोप केलेले आहेत. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. या प्रकरणात आता अनंतच्या आई-वडिलांनी आपल्या सुनेवरच हत्येचा आरोप केलाय. अनंतचे वडील होमगार्ड जवान विवेकानंद चौधरी यांनी माध्यमांना सांगितलंय की माझ्या सुनेने, तिच्या आईने आणि तिच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी मिळून माझ्या मुलाला विष दिलेलं होतं. त्यांचा आरोप आहे की अनंतने लग्नावेळी पत्नीच्या कुटुंबाला सहा लाख रुपये दिलेले होते. आता त्याला पैशांची गरज असताना ते पैसे त्याने परत मागितले. याच कारणावरून हा वाद झाल्याचं त्यांनी सांगितलं. व्हिडिओमध्ये अनंतने गंभीर आरोप केलेले आहेत. अनंतने बनवलेल्या व्हिडिओमुळे या प्रकरणाला मात्र वेगळीच कलाटणी मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये तो स्पष्टपणे म्हणतोय, मला माझ्या पत्नीने विष दिलंय. माझ्या मृत्यूसाठी माझी पत्नी किर्ती मिश्रा, माझी सासू, तिचे आजी आजोबा आणि मामा मामी हे जबाबदार आहेत. यासोबतच त्याने विकास कुमार झा नावाच्या व्यक्तीचं देखील व्हिडिओमध्ये नाव घेतलंय. हा माणूस किर्ती आणि तिच्या कुटुंबाला मदत करत असल्याचा दावा त्याने केलाय. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये अनंतने थेट पत्नी कीर्तीला उद्देशातून म्हणालाय, किर्ती आज मी या जगातून जात आहे, आता तू खुश आहे ना? मी तुझ्यावर पाच वर्षापूर्वी जो सहा लाख रुपये खर्च केला तो मला परत कर. अनंतच्या वडिलांनी पोलिसांना सांगितलं की काही महिन्यांपूर्वीही सुनेने त्यांच्यासोबत वाद घातलेला होता. खोट्या प्रकरणात अडकवून तुरुंगात पाठवून देईन अशी धमकी तिने दिलेली होती, असेही ते म्हणाले. पैसे परत द्यायला लागू नयेत म्हणून त्यांनी माझ्या मुलाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून मंदिरात लग्न करायला लावलं, असा गंभीर आरोप देखील त्यांनी केलाय. या प्रकरणी नवगछिया टाउन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.